निधन झाल्यानंतर पाच डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट रोजी वसंतराव नाईक साहेब यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. सलग अकरा वर्ष मुख्यमंत्रीपद भूषवणारे वसंतराव नाईक साहेब महाराष्ट्राच्या इतिहासातील एकमेव नेते ठरले आहेत. त्यांची ही ऐतिहासिक कारकीर्द स्थिर आणि विकासाभिमुख शासनाचं उत्कृष्ट उदाहरण आहे. मुख्यमंत्री पदाच्या तिन्ही वेळच्या कारकिर्दीत विधानमंडळाच्या माध्यमातून विरोधी पक्षाला विश्वासात घेऊन त्यांनी जनहिताचे अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. त्यात जायकवाडी, उजनी, पेंच आणि अप्पर वर्धा अशी अनेक धरणं, तर कोराडी, पारस, परळी, खापरखेडा, पोफळी, भुसावळ यासारख्या विद्युत प्रकल्पांची उभारणी केली. शेतकऱ्यांच्या शेतात पाणी आणि वीज हेच सूत्र प्रमाण मानून नाईक साहेबांनी अहोरात्र काम केलं. राज्याचा औद्योगिक विकास झपाट्यानं व्हावा यासाठी महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळाच्या कामाला गती दिली. सामान्य माणूस केंद्रस्थानी ठेवून जनहिताचे कायदे करून शेती उत्पादनात वाढ, अन्नधान्यात स्वयंपूर्णता, सहकारी संस्थांना बळकटी, साक्षरतेचा प्रसार, भटक्या विमुक्तांसाठी स्वतंत्र आरक्षण, दुर्बल घटकांना सहाय्य, मराठीला राजभाषेचा दर्जा, तसंच मुंबईतील जुन्या चाळींची पुनर्बांधणी, नवी मुंबईची निर्मिती, कृषी विद्यापीठांची स्थापना, कापूस एकाधिकार योजना, पाणी अडवा पाणी जिरवा, हरित क्रांती, धवल क्रांती यासारख्या अनेक दूरगामी विकास योजनांची त्यांनी प्रभावी अंमलबजावणी केली. वसंतरावांच्या कार्यकाळात सामाजिकदृष्ट्या पुरोगामी, औद्योगिकदृष्ट्या प्रगत आणि आर्थिकदृष्ट्या संपन्न अशा महाराष्ट्राची उभारणी झाली. कोयना धरण परिसरातील भूकंपाच्या वेळी अतिशय संवेदनशीलपणे यंत्रणा राबवून त्यांनी भूकंपग्रस्तांचं पुनर्वसन केलं. वसंतराव नाईक यांच्या कारकिर्दीत सतत तीन वर्ष दुष्काळ पडला. प्रदीर्घ दुष्काळावर मात करण्याचं आव्हान त्यांनी स्वीकारलं. दुष्काळानं डगमगून न जाता ती एक संधी मानत त्यांनी राज्यभर दौरे करून रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून राज्यातील जनतेला दिलासा दिला. तीच योजना पुढं देशपातळीवर स्वीकारण्यात आली.